शेतकरी मित्रांनो नमस्कार, ॲग्रो किसानमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी अजूनही आंबे बहारासाठी बेसल डोस लावलेला नाही आहे आणि अशा पद्धतीने जमीन त्या ठिकाणी फोडलेली आहे. तर इथरेल फवारणी आधी जर आपण आपल्या डाळिंब बागेला बेसल डोस त्या ठिकाणी लावणार असू तर अशा वेळेस आपल्याला इथरेल फवारणी केल्यानंतर किंवा पानगळ केल्यानंतर आणि जर अशा पद्धतीने जर जमीन आपण फोडलेली असेल तर आपल्याला सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात वॉटरशूट केन किंवा नवती निघण्याची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला असू शकते. त्यामुळे ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी इथरेल फवारणी आधी अशा पद्धतीने जमीन फोडलेली आहे, मुळांना त्या ठिकाणी हवा लागलेली आहे, तर अशा डाळिंब बागांमध्ये आपल्याला पानगळ केल्यानंतर किंवा पहिले पाणी दिल्यानंतर डाळिंब बागेमध्ये वॉटरशूट येण्याची समस्या त्या ठिकाणी आपल्याला जाणवू शकते. त्यामुळे छाटणी करत असताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक छाटणी त्या ठिकाणी करायची आहे. या ठिकाणी रिफिल काडी आपल्याला ठेवायची आहे, जास्त डीप छाटणी आपल्याला करायची नाही आहे. जर आपण डीप छाटणी जर त्या ठिकाणी केली तर आपल्याला वॉटरशूट निघण्याची समस्या पहिलं पाणी दिल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला जाणवू शकते. आपण आपल्या डाळिंब बागेला बेसल डोस कधी लावला आहे आणि आपण छाटणी कशा पद्धतीने करता हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.